नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. आणि बीडच्या निवडणुकीची गणितं जुळता जुळेना. बीडचा खासदार नेमकं कोण होणार आहे, पंकजाताई मुंडे की bajrang sonawane? तेरा मे दोन हजार चोवीस रोजी लोकसभा निवडणुकीचा चौथा आणि पाचवा टप्पा पार पडला. राज्यातल्या चोवीस लोकसभा मतदारसंघातील संभाव्य खासदारांचं भवितव्य मतपेटीत बंद झालं. मतदान पेटी सील होताच मराठवाड्याचे लक्ष लागलं ते म्हणजे बीडमध्ये काय होईल, बीडचं गणित कसं असेल, bajrang sonawane की pankaja munde? चर्चा सुरू झाल्या. पारावर, ओट्यावर, हॉटेलात सगळीकडे एकच चर्चा. बीडच्या राजकारणात परफेक्ट टायमिंग कुणाचं राहील? मराठा मुस्लिम मताच्या आघाडीला भक्कम आधार मिळाला. ऐनवेळी ओबीसी एकवटल्याचं चित्र राहिलंय. यापुढे जाऊन असं म्हणता येईल की ओबीसी समाज भाजपाच्या विरोधात गेला नाही, तो ठाम राहिला. बीडची निवडणूक जाती आधारावर झाली, त्यामुळे बजरंग बाप्पांचा विजय जरांगे पाटलांचा विजय मानला जाईल. जर पंकजाताई आल्या तर आघाडीच्या माध्यमातून जरांगे पाटलांना धक्का बसेल. एकूणच बीडच्या निकालाचे परिणाम विधानसभेच्या निवडणुकीत उमटतील हे मात्र नक्की आहे. बीड लोकसभेत सहा मतदारसंघ आहेत. सहा मतदारसंघाची विभागणी करायची झाली तर गेवराई, माजलगाव, बीड मतदारसंघात तुतारीच वाजणार आहे असा अंदाज आहे. परळी, आष्टी, पाटोदा मतदारसंघामध्ये कमळ फुलणार आहे. अंबाजोगाई, केज मतदारसंघात फिफ्टी फिफ्टी वातावरणाचा अंदाज आहे आणि केजमध्ये बप्पा तर अंबाजोगाई ताईचा बोलबाला होतोय. गेवराई, बीड आणि माजलगाव या तीन मतदारसंघात आघाडीला मिळणार पाठबळ. आष्टी, पाटोदा आणि परळी मतदारसंघात मुंडे यांना मिळणाऱ्या पाठबळाला ओलांडून पुढे जाईल का, यावरच सर्व गोष्टी अवलंबून आहेत. बीड लोकसभा मतदारसंघात सत्तर पॉईंट ब्याण्णव टक्के मतदान झालं. मताचा टक्का वाढलाय म्हणजे मताचा टक्का वाढला म्हणजे सत्तेविरुद्ध कौल जातो. ढोबळमानानं असं गृहीत धरलं जातं. तसं झालं तर सोनवणे यांना फायदा होईल. बीडच्या निवडणुकीत जरांगे पाटील इफेक्ट दिसून आलाय. बहुतांश मराठा मतदारांनी तुतारीलाच पसंती दिली आहे. भाजपा नको म्हणून मुस्लिम मतदार ही आघाडीच्या बाजूने गेलाय. दोन मोठे समाज सोनवणे यांची जमेची बाजू आहे. कुणाला पाडायचे आहे या संदर्भात जरांगे पाटील थेट बोलले नाही. मात्र मराठा आरक्षण प्रश्नावर आपल्या विरोधात कोण गेला ते लक्षात ठेवा, निर्णय घ्या आणि त्या पक्षाच्या उमेदवाराला पाडा. त्या उमेदवाराला असं पाडा की त्याच्या सात पिढ्या नोंद घेतील. आघाडीचा उमेदवार निवडून आला तर त्या विजयात जरांगे पाटलांचा सर्वाधिक वाटा राहील. bajrang sonawane यांनी प्रचार सभेत जरांगे पाटलांचा उल्लेख करून अप्रत्यक्षपणे जो मेसेज द्यायचा तो दिल्याचं पाहायला मिळालं. मराठा मुस्लिम समाजातला एक घटक सोशल नेटवर्किंग साईटवर सक्रिय दिसला. अभी नहीं तो कभी नहीं या टॅग लाईनच्या माध्यमातून त्यांनी वातावरण निर्मिती केली. या उलट ओबीसी समाज सायलेंट मोडवर होता. मात्र त्यांनी मतदानातून एकी दाखवली. आष्टी, पाटोदा आणि परळीत मताचा वाढलेला टक्का भाजपाच्या बाजूने राहील. गेवराई, माजलगाव, बीड मध्ये आघाडीला फायदा होईल असा राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. बीडची लोकसभा मराठा ओबीसी वादाच्या अवतीभोवती फिरली. विकासाचे प्रश्न बाजूला राहिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी थेट जाती धर्माची नावं घेऊन ओबीसीची मूठ बांधल्याचा प्रयत्न केला. ज्येष्ठ नेते शरद पवारांनी जरांगे पाटलांचा आधार घेऊन मोदी विरोधात मेख मारली. त्यामुळे मराठा मुस्लिम मताचा एकाच बाजूने कौल दिसत होता. गेवराई, बीड, माजलगाव मराठा आरक्षण आंदोलनाचे केंद्र राहिल्यानं कोणत्याही परिस्थितीत भाजपाचा उमेदवार येता कामा नये या दृष्टिकोनातून सर्वतोपरी प्रयत्न झाले आहेत. बीडची लोकसभा अटीतटीवर आली. बीडमध्ये जबरदस्त फाईट पाहायला मिळाली. pankaja munde आणि एक अपक्ष उमेदवाराची क्लिप व्हायरल झाली. ओबीसी मराठा वादावर मुंडे यांनी थेट भाष्य केलं. सदरील क्लिप व्हायरल करण्यामागं कोण असा सवाल उपस्थित झाला होता. विद्यमान खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे यांनी दहा वर्ष बीड लोकसभेचं नेतृत्व केलं. त्यांचा किंवा त्यांच्या कामाचा कुठेही प्रभाव जाणवला नाही. दोन हजार चोवीसच्या लोकसभेत रेल्वेनं येऊ असं वचन त्यांनी दिलं होतं. मात्र दहा वर्ष देशात भाजपाचं सरकार आहे. बीडच्या रेल्वेला पूर्णत्व प्राप्त होऊ शकलं नाही. आपले शेजारी रेल्वे मंत्री जालन्यात आहेत. खासदार प्रीतमताई मुंडे यांनी रेल्वेला नेमका ब्रेक किंवा वेळ का लागतोय हेही सांगू शकले नाही. बीडच्या लोकसभेचा निकाल लागायला अवधी आहे, वाट पाहावी लागणार आहे. तोपर्यंत निकालाची आकडेमोड केली जात असून सगळीकडे चर्चा सुरू आहे. जातीची गणितं मांडली जात आहेत. महाराष्ट्रातून फोन येत आहे, विचारणा केली जात आहे. सोशल नेटवर्किंगच्या माध्यमातून मेसेज करून निकालाचे कसं होईल, कोणत्या मतदारसंघात कसे चित्र असेल अशी विचारणा देखील केली जाते. लीडचा अंदाज निष्कर्ष काढले जातात. काही होऊ द्या, आघाडीचा उमेदवार निवडून येईल. नाही हो, परळी पाटोदा एकतर्फी आपल्या बाजूनं आपलाच उमेदवार येणार. दोन्ही बाजूनं विश्वासानं मत व्यक्त केलं जातं. गेवराई, बीड आणि माजलगाव मतदारसंघात bajrang sonawane यांनी मते मिळतील तर मिळालेल्या मताची लीड किती राहील हा खरा कळीचा प्रश्न आहे. अंबाजोगाई, केज, आष्टी, पाटोदा आणि परळी मतदारसंघात pankaja munde यांना मिळालेली मतं आघाडीला मिळालेल्या मताला क्रॉस करतील का? तसं झालं तर वेगळा निकाल लागेल. त्या अर्थानं बीडच्या सहा मतदारसंघापैकी महाराष्ट्राचं लक्ष फक्त दोन मतदारसंघाकडे आहे. बीडची लढत जोरात झाली आहे. कोण निवडून येईल याची खात्री दोन्ही गटांना नाही. रोज आकडेमोड बदलत आहे. दोन्ही गटाकडून विजयाचा दावा केला जातोय. जातीय समीकरणात खऱ्या अर्थानं या निवडणुकीचा निकाल लावला जातोय. बीडला आघाडी की महायुती याचा फैसला चार जूनला जाहीर होणार आहे. तोपर्यंत होऊ द्या चर्चा. सुभाष सुतार, पत्रकार, बीड.